सगळ्यात आधी thank you नेहाताई, अ, खूप छान तुम्ही सेशन घेतलं आणि अ, म्हणजे गेल्या दोन तीन वर्षामध्ये माझं खूप जास्त वजन वाढलं आणि त्यामुळे गाल वगैरे सगळं चबी चबी दिसत होतं आणि अ, म्हणजे बाळ झाल्यामुळे स्लीपलेस नाईट्स वगैरे त्याच्यामुळे कदाचित मला इथे Fine lines पण आल्या होत्या आणि ते मला फार डिस्टर्ब करायला लागल्या होत्या. आणि अ, मी अ, Facebookवरती हे पाहिलं आणि लगेच जॉईन केलं आणि अ, मला विदिन वन वीकच मला ह्या Fine lines कमी कमी झाल्यासारख्या वाटायला लागल्या आणि Puffiness पण कमी झाला. इथे जॉ लाईन्स आता थोड्या थोड्या दिसायला लागल्यात आणि अ, गेल्या या दोन तीन अ, वर्षामध्ये मी स्वतःकडे तेवढं लक्ष देत नव्हते, बाळाकडे आणि घराकडेच सगळं लक्ष होतं. आणि अ, आता असं झालंय की अ, जसं जसं मला फेसमध्ये चेंजेस जाणवत आहेत तसं तसं मला आणखी चांगलं कराय करावंसं वाटतंय, अ, म्हणजे स्वतःकडे लक्ष द्यावंसं वाटतंय. आणि याचा सगळ्यात जास्त फायदा असा झाला की मला सेल्फ लव्ह काय असतं हे मी आता परत शिकली आणि अ, परत मी स्वतःवरती काम करते. मला आरशात बघायला आवडतंय आणि अ, इथून पुढे मी कंटिन्यू करणार आहे. Thank you.
Thank you, thank you so much. खूप सुंदर अनुभव आहे तुमचा, खूप छान. आणि एक होतच, जेव्हा बाळ होतं, बाळ छोटं असतं तेव्हा आपलं स्वतःला विसरून जातो म्हटलं तरी चालेल आपण. आणि त्याच्यामधूनही तुम्ही वेळ काढून स्वतःला वेळ देत आहात आणि ते खूप महत्वाचं आहे. आणि त्याचा रिझल्ट पण छान, तुमचे रिंकल्स कमी झाले. आणि जेव्हा आपलं बाळ लहान असते ना तेव्हा सगळ्यात महत्वाचं झोप असते. झोप बिलकुल झोपायला व्यवस्थित मिळत नाही, त्यामुळे चेहऱ्यावर परिणाम होतो, कुठेतरी स्किनचे प्रॉब्लेम सुरू होतात आणि आपण फेस योगा सुरू केल्यामुळे ते प्रॉब्लेम्स दूर झालेत. येस.
आणि अ, अ, म्हणजे अ, या दोन तीन वर्षात माझं असं होतं की कन्सिस्टन्सी पण, मी बरेचसे नॉर्मल योगा क्लासेस जॉईन केले, काय काय कोर्सेस केले, पण काही अजिबात कन्सिस्टन्सी नव्हती. लिटरली दहा वीस टक्के माझी अटेंडन्स असेल. आधीची जी कन्सिस्टन्सी होती ती गायब झाली होती. पण हा पहिला क्लास आहे जिथे मी पूर्ण एकवीस दिवस केला.
येस, आणि तुमच्यामुळे आम्ही सुद्धा कन्सिस्टंट राहतो. तुम्ही कन्सिस्टंट राहतात म्हणून आम्ही सुद्धा कन्सिस्टंट असतो. आणि एक अ, विशेष आपण बघायला गेलं ना तर थोडंसं आपण स्वतःकडे लक्ष नाही देत नाही, स्वतः अ, एक राहण्यामध्ये सुद्धा चेंज होतो जेव्हा लहान बाळ असतो तेव्हा थोडासा कॉन्फिडन्स सुद्धा त्यामुळे लो होतो की थोडंसं आपलं शरीरामध्ये सुद्धा बरेचसे चेंजेस होतात, आता सगळ्यांना माहितीच आहे. आणि थोडंसं आरशात बघणं सुद्धा कमी होतं, जसं तुम्ही म्हणाला की आरशात बघायला लागली, येस, त्याचा खूप आपण जेव्हा आपला चेहरा छान दिसतो ना, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढतो, तेव्हाच आपण चेहरा आरशामध्ये सुद्धा बघायला लागतो.
हो.
येस, आणि कॉन्फिडन्स वाढणं सगळ्यात महत्वाचं आहे. कुठेतरी आपल्याला थोडासा फरक पडतो, कुठे बाहेर जातोय किंवा पिंपल्स आहेत चेहऱ्यावर किंवा थोडासा चेहरा चांगला वाटत नाही, त्याचा परिणाम थोडासा होतो की कॉन्फिडन्स लो होतो. पण जेव्हा आपण लक्ष द्यायला लागतो स्वतःकडे तेव्हा कॉन्फिडन्स हंड्रेड पर्सेंट वाढतो. आणि या आपला जो क्लास आहे याच्यामधून बऱ्याच जणांचा फीडबॅक दिलाय की आमचा कॉन्फिडन्स वाढलाय म्हणून. Yes, thank you, thank you so much.